आज शुभेच्छा देतो की त्यांनी इंडिया टुडे इंडिया न्यूजचे जे काही अध्यक्ष आहेत, चेअरमन आहेत किंवा सर्वे सर्व आहेत, त्यांनी वरचेवर त्यांना एक एक राज्य अजून द्यावं अशा पद्धतीची शुभेच्छा देऊन
मधून आणि महाराष्ट्रामधून माझी बी इच्छा की बा माझ्या मित्राचं म्हणजे वाहवा सगळ्या देशामध्ये होईल आहे, तसं मला अभिमान आहे की माझ्या मित्राचं आहे, तर मला बी वाटलं की बाबा आपण बी शुभेच्छा द्यावं म्हणून. आणि हे असंच पुढे त्यांना चांगलं करण्यासाठी देशातून, महाराष्ट्रात देशावर निवड झालेली आहे, तर महाराष्ट्रातून मी देशातून तर माझ्या निलंग्या तालुक्यातून सुद्धा मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज हायकोर्टाच्या कामासाठी आल्यानंतर पत्रकारांना कोणत्या सूत्राकडून कळतं की आम्ही नेमकं कुठं आलेलो आहोत आणि कोणाची न्यूज घ्यायची आहे, ते कसं कळतं ते आता कळालं आम्हाला. आज इथं मुंबईत आल्यानंतर मुंबईचे जी संपूर्ण टीम आहे, आमचे जे अखिलभाई आहेत ते इथं मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबईच्या चॅनलशी, त्यांच्या टीमशी चर्चा केली आणि टुडे इंडिया न्यूजचे, K5 न्यूजचे जे ब्युरो चीफ आहेत महाराष्ट्राचे, आज आमच्या अखिलभाईंना आज शुभेच्छा देतो की त्यांनी इंडिया टुडे इंडिया न्यूजचे जे काही अध्यक्ष आहेत, चेअरमन आहेत किंवा सर्वे सर्व आहेत, त्यांनी वरचेवर त्यांना एक एक राज्य अजून द्यावं अशा पद्धतीची शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो. आज त्यांना जे कळालं ते अत्यंत महत्त्वाचं कळालं. जे कळालं ते संपूर्ण भारताच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून, सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, जे 75 वर्ष आतापर्यंत सांगत आले गरिबी हटाव गरिबी हटाव, परंतु काय हटलं हे आतापर्यंत आपल्याला कळालेलं नाही. आणि ते हटवण्याच्या दृष्टिकोनातून कुठेतरी पाऊल उचलले पाहिजेत, कोणीतरी उचललं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज खरोखरच आमच्या वाडवडिलांची पुण्याई आहे की आमच्या वाडवडिलांनी आजपर्यंत कोणताही वर्ण, जात, भेद, पंथभेद, कोणताही धर्माचा अवमूल्यन त्यांनी आजपर्यंत केलेलं नाही आणि तेच रक्त आमच्यात आज आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
आज कोणत्याही परिस्थितीमध्ये मागच्या विषयाचा कोणताही विषय, कोणताही एक अशा प्रकारची जे मनामध्ये दुही निर्माण करेल अशा प्रकारचं वक्तव्य करण्याचा कोणताही मानस कुणाचाही नसावा आणि तो माझा नसणार आहे. कारण ज्यावेळेस आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण होत असतो, त्यावेळेस वादामध्ये विवाद तयार होतो आणि विवादामधून सर्व काही निर्माण होतं. तर त्या दृष्टिकोनातून मी आज त्यांनी ज्यावेळेस विचारलं, त्यांनी खोदून खोदून की कोणत्या पदासाठी आपली नियुक्ती झाली आहे, त्यासाठी तेव्हा त्यांना सांगण्यात आलं, त्यांना सांगितलं, त्यांना सर्टिफिकेट दाखवलं की केंद्राकडून माझी जी आहे ती जय पूर्णवादी विकास क्रांती आणि वेलफेअर फाउंडेशन या संपूर्ण देशाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या संदर्भाची भूमिका ही केंद्राने माझ्यावर सोपवावी, एवढी एवढी मोठी जबाबदारी, ही संपूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकण्याचा जो काही त्यांचा जो संपूर्ण अथक त्यांनी प्रयत्न केला असं म्हणायचं कारण मला असं आहे की त्यांनी अशा प्रकारचे शोधून माणसं ज्या पद्धतीने कोळशातून हिरा काढावा त्या पद्धतीने संपूर्ण भारतातून त्यांनी अशा प्रकारचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे 7 गृहस्थ एका समितीचं गठन त्यांनी केलं आणि त्यामध्ये त्यांनी आमची अध्यक्ष म्हणून निवड केली आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे कोऑपरेटिव्ह अफेअरचे मिनिस्ट्री यांच्याकडून अध्यक्ष म्हणून यांची आपली निवड झाली. त्याबद्दल सुरुवातीला मी त्या समितीचे अध्यक्षाचे आणि त्या संपूर्ण कष्ट करणाऱ्या त्या टीमचे पहिल्यांदा त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आज या दृष्टिकोनातून हा दिवस महत्त्वाचा आहे की आज सर्वात सगळीकडे बघितल्यानंतर सर्व प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या घोषणा दिल्या जातात. त्या घोषणाचा पुन्हा उद्घोषणा करणं हे म्हणजे पुन्हा त्या घोषणेचा आणि उद्घोषणाचा अवमान करण्यासारखं आहे आणि संपूर्ण मानव जनतेचा अवमान करण्यासारखं आहे. आणि तेथे ज्यावेळेस मानव हा भारताचा राहतो त्यावेळेस सर्व भारताचा अवमान करण्यासारखा आहे. त्यामुळे आज आपल्या या विकास क्रांतीचा जो ऑब्जेक्ट आहे, मेन एम आहे, तो एम हाच आहे की आपला भारत देश हे इतके वर्ष झाले सुधारत का नाही, सुधारत इन the sense त्याची डेव्हलपमेंट का होत नाही आहे.
तर त्याचं कारण मुळामध्ये शोधल्यानंतर वेगळे वेगळे हजारो कारणं आहेत. त्याच्यापैकी महत्त्वाचं ज्यावेळेस कारण आपल्याला सापडतं, त्यावेळेस आपल्याला असं दिसून येतं की प्रत्येक गावागावातून, तांड्या तांड्यातून, शहरा शहरातून, तालुका तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, राज्या राज्यातून आणि राष्ट्राराष्ट्राचा विषय थोडा वेगळा अजून तो जिओ पॉलिटिक्समध्ये विषय येतो. पण आज आपण सुरुवातीला देशाचा विचार करत असताना हा जो काही विकासाचा मंत्र घेऊन आपल्याला जाणं आवश्यक आहे, त्यासाठी विकास हा कुणाला नको असतो? आज जर स्वतःला महिन्याला 1000 मिळत असतील आणि ह्या परिस्थितीमध्ये एका मुद्द्याला तिलांजली देऊन, ज्यासाठी आपल्या घरचं कोणतंही जात नसताना फक्त आपल्याला मिळणार असेल आणि एक महिन्याला 1 लाख रुपये मिळणार असतील, अशा पद्धतीने देशाची जीडीपी वाढत असते. उग घोषणा दिल्याने कोणतीही जीडीपी वाढत नाही आणि देश हा तिसऱ्या स्थानाहून चौथ्या किंवा चौथ्याहून पाचव्या किंवा पाचव्याहून चौथ्यावर जात नसतो. तर त्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात. आपल्या देशामध्ये एक प्रकारची एक यंत्रणा आहे आणि ते म्हणजे खेकडे यंत्रणा, की कोणीही जर पुढे कोणत्याही प्रकारची चांगली योजना काढायची असेल, कोणत्याही प्रकारची चांगल्या प्रकारचं एखादी कार्यपद्धती निर्माण करायची असेल, तर अगोदर त्यांना खेकड्यासारखं खाली खेचणे हा एक प्रकार आहे. पण त्याला आम्ही उत्तर शोधून काढले. खेकड्याचे जे वाकडे पाय आहेत ते जर तोडून काढले तर त्या खेकड्यांचं अडकून राहणारा जो विषय जो आहे तोच राहणार नाही. परंतु या दृष्टिकोनातून आपल्याला डायरेक्ट तोडातोडीचा विषय याच्यातून माझा सांगण्याचा उद्देश नाही आहे, परंतु शांतीतून क्रांती घडत असते हे मात्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अगोदर सगळ्यांना शांतीनं सांगणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शांतीतून सांगण्यासाठीच विकासाची शांतीतून विकास करणे हा आपल्या या संपूर्ण वेलफेअर फाउंडेशनचा, विकास क्रांतीचा जय पूर्णवादी नाव का ठेवलेलं आहे की हे माझ्याकडून कोणत्याही प्रकारचं विचारणा झालेली नाहीये, पण सगळ्या वादांना पूर्णत्व प्राप्त व्हावं. पूर्णत्व प्राप्त व्हावं म्हणजे त्याला शून्य फुलस्टॉप मिळावा, त्याला शून्यत्व प्राप्त व्हावं, या दृष्टिकोनातून सर्व वादांना आपल्याला जगायचं आहे, यापुढे वागायचं आहे. सर्व प्रकारचे जे वर्णाचे, जातीचे, पंथाचे, वर्गाचे हे सगळ्याचे सगळे वाद मिटवणं आपल्या हातात आहे.
हे वाद खरं तर निर्माण कोण करतं याचा शोध करून आपण त्यांना दुबईला पाठवलं पाहिजे फेरीला आणि तिथं वाद करायला लावलं पाहिजे त्यांना. आणि मग त्या ठिकाणी कशा प्रकारचं त्यांना वागणूक मिळते आणि एवढी छान वागणूक मिळते, तिथला कायदा त्यांनी वाचावा आणि मग जावं, मात्र ही त्यांना विनंती आहे. आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर कळेल त्यांना की त्या संदर्भामध्ये असं केल्यानंतर काय होतं. असे करणारे जे आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण सगळे जात पात, धर्म, वर्ण हे सगळ्याच्या सगळं विसरून भारताच्या प्रगतीला हातभार लावणं हे आपलं काम आहे. हे एवढंच काम नाही आहे, हे कसं केलं जाईल या संदर्भामध्ये सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. नुसतं बोलून हे काम होत नाही. बोलण्याने होत नाही रे, परंतु म्हण आहे केल्याने होत आहे रे. मग करायचं तर नेमकं काय आहे? तर ते करायचं काय आहे ते ही आता एका वेळेची ही गोष्ट नाहीये, एका वेळेमध्ये हे सांगण्याची गोष्ट नाहीये. ही कारण काय आहे की ही गोष्ट आज इथं मुंबईमध्ये बसून सांगण्यासारखी नाहीये. ही मुंबईमध्ये सांगण्यासारखी ह्याच्यासाठी नाही आहे की ही गोष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट खेड्याखेड्यापासून रुजत आलेली आहे आणि ती बऱ्याच वर्षापासून रुजवत आलेली गोष्ट आहे आणि ते काढणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. कारण आता ह्याच्या पुढची जी आपली जी पिढी आहे, या पिढीला या जातीमध्ये, या भेदामध्ये जर आपण अडकवलो तर आपणच आपल्या मुलांचं, आपल्या पुढच्या भविष्याचं, आपल्या देशाचं नुकसान करतोय. याचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे आणि लक्ष ठेवलं पाहिजे. जर विकास होत नसेल तर मात्र क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. अनेकदा या देशावर क्रांत्या झाल्या, परंतु सगळ्यांनी मूग घेऊन गप्प बसले आणि कोणत्याही प्रकारचा सगळ्या प्रकारच्या योजना आखून मग त्यांना कोणाला 800 वर्ष, कोणाला 200 वर्ष, कोणाला 150 वर्ष, कोणाला सगळ्यांनी फक्त अतिक्रमण करायचं आपल्यावर, अशा प्रकारचं देश आपल्याला होऊ द्यायचा का हो? आपल्याला कोणाला अतिक्रमण करायचं नाही आहे. कोणत्या देशावर आपल्याला कोणत्याही प्रकारची भूमिका मांडायची नाही आहे. आपल्याला आपल्या घरातला कचरा अगोदर साफ करायचा आहे. जर आपल्या घरातला कचरा आपला साफ केला तर ऑटोमॅटिक सगळ्याच गोष्टी आपोआप दुरुस्त होतील आणि घरातला जो आपला कुटुंबकर्ता आहे त्या कुटुंबकर्त्याला आपल्याला सहाय्य केल्यासारखं होईल. त्यामुळे आपला जो काही कुटुंबकर्ता निर्माण होईल या पुढच्या पिढीसाठी, या पिढीसाठी आपण करत नाही आहेत, या पिढीसाठी आपण जगत नाही आहेत.
मागच्या आमच्या पिढीसाठी, जर त्यांच्या पिढीसाठी जगायचं असतं तर त्यांनी हातामध्ये तलवारी घेतल्या नसत्या. आजच्या पिढीसाठी जर त्यांना काही करायचं नसतं तर ते क्रांतिकारी झाले नसते, तर ते घरामध्ये लपून बसले असते. परंतु तसं न करता ते घराच्या बाहेर पडले, रस्त्यावर आले. रस्त्यावर आले म्हणजे फक्त काही रस्ता रोको आंदोलन केलेलं नाही आहे त्यांनी. रस्ता रोको आंदोलन करणं हा काही त्याच्यातला हा मार्ग नाही. हा सगळ्यांना समजावून सांगणं आणि जे समजावत नाहीत त्यांना त्या भाषेमध्ये सांगणं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. या वादाला पूर्णत्व मिळावं. या वादाला पूर्णत्व मिळण्यासाठी, वादाला पूर्णत्व म्हणजे काय, पूर्णत्वाचा अर्थ काय, तर पूर्णत्व हे एका प्रकारच्या ईश्वराचं नाव आहे, एका प्रकारच्या अदृश्य शक्तीचं नाव आहे, एका प्रकारच्या अल्लाने सांगितलेल्या, पैगंबरातर्फे सांगितलेल्या जे काही कुराणामध्ये दिलेले जे काही संदेश आहेत त्या शक्तीचं नाव पूर्णत्व आहे. पहा तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णत्व आहे का नाही. दुसरं कशामध्ये तुम्हाला पूर्णत्व मिळणार नाही. तुम्ही संपूर्ण जैन धर्माचे महावीरांचे संपूर्ण पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णत्व मिळतं का नाही. बुद्धांचे तुम्ही संपूर्ण व्याख्यान वाचा, त्यांचे संपूर्ण विचार ऐका, त्यांचे आख्यान ऐका, त्यांचे साहित्य वाचा, त्यावेळेस त्याच्यामध्ये पूर्णत्व आहे का नाही तुम्हाला मिळेल. शंकराचार्यांचं संपूर्ण वाचन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णत्व मिळेल का नाही ते बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णत्व मिळतं का नाही पहा. जेवढ्या जेवढ्या महात्मा ज्योतिबा फुले यांचे संपूर्ण विचार आहे का, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णत्व मिळतं का नाही बघा. आणि मी मागे एका व्यासपीठावरून सगळ्याच धर्माचे जे काही धर्मगुरू आहेत त्यांना चॅलेंज केलेलं होतं, पण आजपर्यंत तरी कोणाचा फोन आला नाही. परंतु ज्यावेळेस विकास क्रांती, जय पूर्णवाद विकास क्रांती म्हणजे थोडक्यात एक रिव्होल्युशन आहे, विकासाची ही क्रांती आहे. विकासासाठी क्रांती करायला विरोध कोणाचा असू शकतो हो? माझ्या मते 101% लोकांचा असू शकत नाही, असू नये, नसू नये. कारण काय, जर आपण विकास होत नाही म्हणून ओरडत बसायचं आणि इथं घरामध्ये येऊन तंबाखू चोळत बसायचं, अशाने विकास होत नाही हो. विकासाशी आपण हातभार लावला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण विचाराल. आणि कारण आता मुंबईकरांना माहीत ज्यावेळेस हे झालं की ज्यावेळेस जय पूर्णवाद विकास क्रांती वेलफेअर फाउंडेशनची अध्यक्ष म्हणून, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ज्यावेळेस ही एक अपॉइंटमेंट झाली, अध्यक्ष म्हणून एक निवड झाली. आणि या अगोदर ज्यावेळेस मला फोन आला तिथून, तर तिथून त्यावेळेस आजपर्यंत 8 प्रकारचे विषय ते हाताळले गेले आणि ते केंद्रापर्यंत गेले. केंद्र याचा अर्थ केंद्र शासन असा न घेता ती एक अदृश्य शक्ती आहे असं समजा. अदृश्य शक्ती नाही, ती महाशक्ती आहे असं समजा. महाशक्ती आपल्याकडे फक्त अमेरिकेला बोललं जातं, परंतु आपल्याला महाशक्ती होण्यासाठी वेळ लागणार नाही हेही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण महाशक्ती होतोच. शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस इतिहास ऐकतो त्यावेळेस ज्योतिबा फुलेंनी त्यांचा पोवाडा लिहिला होता असं म्हटलं जातं, असं त्यांच्या साहित्यामध्ये आहे. हे काय गमक आहे हो? त्यांच्या संपूर्ण 18 पगड जाती त्यांच्या संपूर्ण त्यांच्या राज्यामध्ये होत्या. त्याला त्यांनी स्वराज्य म्हणलं. जर तुम्ही जय महाराष्ट्र म्हणत असाल तर जय भारत म्हणायला तुम्हाला ज्यावेळेस लाज वाटणार नाही, तर मग जय महाराष्ट्र म्हणताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे, कारण तुम्हाला शिवाजी महाराज सारखी 18 पगड जातींना एकत्र घेऊन जावं लागेल तरच स्वराज्य प्राप्त होईल. त्यामुळे मी आजचे जे काही दोन शब्द सांगितले ते फक्त आजच्या पुरते सांगितले, परंतु ते अव्यवहारपणे हे चालू राहणार आहेत. ही विकासाची गंगा कायम चालू राहणार आहे. विकासाची गंगा होत नसेल तर त्याचं रूप हे सगळ्यांनी मिळून क्रांतीमध्ये करायचं, तो एकट्याने जिम्मा घेतलेला नाही आहे. एकला चलो रे असं म्हणतात, त्याप्रमाणे एकला चलोची भूमिका घेतलेली आहे. तर त्यासोबत आपला सहभाग आपल्याला अपेक्षित आहे आणि त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारे यासोबत जुडणं हे अत्यंत आवश्यक आहे. ही भूमिका कोणती वैयक्तिक नाही आहे, कोणती स्वार्थी नाही आहे, लाडकी बहीण योजनेसारखी नाही आहे. ती कंटिन्यू फक्त कोणाला काहीतरी देणे हा याच्यातला विषय नाही आहे, परंतु आपणच आपली संपूर्ण विकास यंत्रणा जी काही आहे ही वाढवणं, ही कशा पद्धतीने वाढवली जाईल या संदर्भामध्ये विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीमध्ये एकच विषय नाही आहे. विकास हा शब्दामध्ये इतका अर्थ दडून आहे की विचारता सोय नाही. याच्यामध्ये जेवढे काही विषय आहेत भारतातले आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या विकास योजना लागू शकतात, कोणत्या कोणत्या प्रकारचे गव्हर्नमेंट GR pass झालेले आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे डिपार्टमेंट आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टेट गव्हर्नमेंटचे आहेत, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कोणते कोणते आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचे कोणते कोणते आहेत, याची ज्यावेळेस आपण अभ्यास करू, याची आपण ज्यावेळेस जाणीव ठेवू, त्यावेळेस आपल्याला कळेल की आपले अधिकार काय आहेत. आणि हे अधिकार सांगून दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. त्या घटनेची प्रत फक्त लोकसभेमध्ये दाखवून किंवा कोणत्या जनतेमध्ये दाखवून, सभेमध्ये दाखवून भागत नाही, ते आपण अंगीकारली पाहिजे. ज्यासोबत ज्या घटनेने आपल्याला अधिकार दिले त्याच्यासोबत आपल्याला कर्तव्य दिलेले आहे. फक्त आपल्याला अधिकाराची जाणीव आहे, परंतु कर्तव्याची नाही. पण आम्ही कर्तव्याची जाणीव ठेवून या संदर्भामध्ये पाऊल उचलत आहोत. त्या एक पावलाबरोबर तुमचे 1 कोटी 40 पावलं आमच्यासोबत येतील, यामध्ये मला कोणत्याही प्रकारचा, कोणत्याही प्रकारे, कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणताही विचार न करता त्याच्यामध्ये मला शंका वाटत नाही. आणि या बाबतीमध्ये कृपया असा विचार करू नये की ही कोणती कोणत्या पार्टीची E B C B team, C team, D team, Z team असेल, असं काही नाही आहे. तर हे पूर्णवादी विकास क्रांतीची टीम आहे, ही वेलफेअरची टीम आहे. आणि वेलफेअरमध्ये जर आपण हे गोलफेअर करत असाल तर त्याला आपला दोष आहे, तो माझा दोष नाही. या दृष्टिकोनातून आपण विचार करावा. आणि आज मुंबईमध्ये येऊन श्री अखिल देशमुख यांनी टुडे इंडिया न्यूजच्या तर्फे, मुंबई टीमतर्फे ही जी आज जी काही माझी मुलाखत घेतली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आजच्या नंतर ज्या वेळेस आपण बोलवाल त्यावेळेस ज्या ज्या ठिकाणी आमचे कार्यक्रम येतील त्यावेळेस आम्ही आपल्याला निरोप पहिल्यांदा देऊ, हे मी आपल्याला वचन देतो. आणि आपणही या विकासाच्या मार्गामध्ये आपण सहभागी व्हाल आणि आहात या संदर्भातले माझे मनोगत व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार. जय भारत. वंदे मातरम.